तपास चालू आहे आणि लोकांचा राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्यावरती विश्वास आहे ज्या डिमांड्स आम्ही केलेल्या होत्या त्या डिमांड्सपैकी एक उज्ज्वल निकम साहेबांची नियुक्ती आणि दुसरं म्हणजे तो पळून गेलेला एक शेवटचा आरोपी या दोन बाबी त्याच्या पाठीमागा आहेत आणि लोक जन आक्रोश का करत आहेत तर त्याचं कारण असं आहे की याच्यामध्ये कुठेही तसुभरसुद्धा ह्या लोकांना सवलत देऊ नये अशा प्रकारचे सगळ्यांची भावना संपत्ती जप्त करण्याची मागणी होत आहे कशा ही मागणी मी स्वतःच केलेली होती सगळ्यात अगोदर प्रॉपर्टी अटॅचमेंट केल्याशिवाय या लोकांचे धागेद्वारे नीटनाटके कळणार नाहीत कारण फक्त एकट्या आकाच्या नावावर प्रॉपर्टी नाही आहे आका बाका चुका तुका सखा हे जे आहे अनेक लोक या सगळ्यांच्या नावावरती ह्या प्रॉपर्टीच आहेत आणि आत्ता ज्यावेळेस आका आत गेला तर त्या ट्रान्सफरसुद्धा इतर नावावर करण्याचं चाललेलं आहे आम्ही एस आय टीला मागणी ही करू अतिशय ब्रुटली मर्डर करणारे आहे हे सर्व ज्या दिवशी फाशीवरती जातील त्या दिवशी हे समाजमन त्या ठिकाणी शांत होईल तोपर्यंत कोणालाही समाधान त्या ठिकाणी लागणार नाही एस आय टीला मागणी ही करू की या कालावधीतल्या ह्या कोणाच्या तरी नावावरून भावड्याच्या नावान सवड्याच्या नावावर झाली किंवा सवड्याच्या नावाने नवड्याच्या नावावर झाली तर ह्या सगळ्या प्रॉपर्टीज ह्या आकाच्या अटॅचमेंटमध्ये आल्या पाहिजेत अशी आमची सगळ्यांची मागणी जेवढ्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या बा चौदा कोटी जनतेच्या मनाला लागलेलं हे प्रकरण आहे चौदा कोटी जनतेच्या मनातील हा राग जोपर्यंत या संतोष देशमुखांच्या जे हत्या करणारे आहेत अतिशय ब्रुटली मर्डर करणारे आहेत हे सर्व ज्या दिवशी फाशीवरती जातील त्या दिवशी हे समाजमन त्या ठिकाणी शांत होईल तोपर्यंत कोणालाही समाधान त्या ठिकाणी लागणार नाही जनआक्रोश मोर्चा होत आहे तशा पद्धतीने इतर जिल्ह्यांमध्ये लाखोच्या संख्येने मोर्चे निघाले मुंबईमध्ये मात्र चित्र वेगळं आहे मुंबईमध्ये नेत्यांनी देखील पाठ फिरवलेली आहे आपण देखील आदत मधाला गेलेले नाही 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 मी आलेलो होतो मी मला यायला आ, या ठिकाणी काही जवळपास सात तास लागतात मी सात तासाचा तास प्रवास करून आलो होतो मी एक ठिकाणी फक्त फ्रेश व्हायला गेलो तिथून येईपर्यंत ठीक आहे मोर्चाला कधी मध्ये कमा माणसं कमी येतात माणसं किती आता त्यापेक्षा त्याच्या भावना मोर्चाच्या भावना लोकांच्यापर्यंत गेल्या याच्यातच आमचं समाधान आहे पण मुंबईमध्ये येऊन इथे आंदोलन करा मागत जो होता तो दाखवला आहे ठीक आहे काही जे आयोजक असतील त्यांच्या चुका झाल्या म्हणा किंवा मेगा ब्लॉक आहे आणखी अनेक कारण आहेत त्या विषयावरती मला वाटतं न जाता मी एकच मानतो की आपल्या माध्यमातून ज्या काही भावना आहेत त्या भावना मला वाटतं स्पष्टपणे जनतेपर्यंत गेलेल्या सव्वा नाही जवळजवळ पंधरा महिने झाले सव्वा म्हणजे बारा साडेबारा हा सव्वा वर्ष ठीक आहे सव्वा वर्ष पंधरा महिने महादेव मुंडे यांचा खून करण्यात आलेला आहे आणि त्याच्यातले आरोपी साधे सापडत नाही आपण माझी विनंती आहे की महादेव मुंडेंच्या सौभाग्यवती त्यांची त्या मला वाटतं एक बाईट दिलेली आहे आयबन आय बी एन एटीनला ती बाईट तुम्ही जरा नीटनाटके पाहिले का त्या माय माऊलीच्या डोळ्यामध्ये पाणी आहे आणि उजव्या बाजूला ते लेकर थांबलेलं आहे त्या लेकराच्या डोळ्यातले आसव तुम्हाला दिसले नाही का किती करूनपणे तो मुलगा डोळ्यामध्ये पाणी आणून रडतोय म्हणजे त्याची चूक काय त्याचा बाप गेलेला आहे आणि पंधरा महिन्यापर्यंत त्याच्या ते बापाचा साधा खून कोणी केला हे तपास लागत नाही याचा अर्थ आकाचा किती प्रभाव तिथल्या पोलीस बलावरती होता हे या ठिकाणी स्पष्ट आहे आणि भास्कर केंद्रेसारखा एक पोलीस पंधरा वर्षापासून एकाच पोलीस स्टेशनला किंवा परळी तालुक्यामध्ये